नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात लक्ष्मी कशी टिकून राहील, घरात लक्ष्मी स्थिर कशी राहील यासाठी उपाय सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण सर्वांनी अगदी शेवटपर्यंत पाहावा ही तुम्हाला माझी नम्र विनंती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकालाच वाटत असते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासू नये. पण असे वाटून फक्त चालणार नाही, त्यासाठी काही उपाययोजना आपल्याला करावयाच्या आहेत. आपण किती मेहनत करत असतो, कितीही कष्ट करत असतो, पण काही ना काही कारणाचं आपल्या घरामध्ये पैसा हा बाहेर जात असतो, कोणत्या ना कोणत्या कारणावर खर्च होत असतो. मग अशा वेळी आपण आर्थिक संकटाला सामोरे आपल्याला जावे लागते. हे सर्व थांबवण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मग या सर्वासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा माता लक्ष्मीला प्रसन्न करावे लागेल. माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे आहे, देवी लक्ष्मीची पूजापाठ करायची आहे, हे सर्वात महत्त्वाचे आहे. आणि एकदा का जर माता लक्ष्मी प्रसन्न झाली, माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्याला लाभली तर आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. आपले आरोग्य देखील चांगले राहण्यास मदत होईल. ज्योतिषशास्त्रामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. ते कोणते उपाय आहेत ते आता पुढील प्रमाणे. आपल्या घरामध्ये आवर्जून एक तरी तुळशीचे झाड असणे आवश्यक आहे. रोज सकाळी लवकर उठून त्या तुळशीच्या झाडाला आपण पाणी अर्पण करायचे आहे, त्या तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. असे मानले जाते की तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी वास करीत असते, त्यामुळे रोज सकाळी तुळशीच्या झाडाची पूजापाठ करायची आहे. आणि ज्या वेळेस आपण तुळशीला पाणी वाहत असतो त्यावेळी मनामध्ये विष्णुदेवाचे नामस्मरण करायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचे आहे. या मंत्राचा जाप केल्याने घरामध्ये धनधान्याची वाढ होईलच आणि आपल्या घरामध्ये सुखशांतीही नेहमी राहण्यास मदत होईल. पुढील उपाय म्हणजे कोणत्याही शुक्रवारी स्त्रियांनी किंवा पुरुषांनी दोघांनीही केले तरी चालेल. तर शुक्रवारच्या दिवशी काय करायचे आहे, सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका वेळी आपणास देवघरात आपल्या बसायचे आहे, आपल्या देवासमोर बसायचे आहे आणि आपल्या हातामध्ये एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे. हे उपाय स्त्रियांनी किंवा पुरुषांनी कोणीही केले तरी चालते.
तर करायचे काय आहे, आपल्या देवासमोर बसून दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये मधोमध एका पाटावर आपल्या मुठीतील तांदूळ तिथे घालायचे आहे आणि त्यात घातलेल्या तांदळावरती माता लक्ष्मीला विराजमान करायचे आहे. जर मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे, नसेल तर फोटो असेल तरी चालेल. आणि तो मूर्ती विराजमान झाल्यानंतर तिथे आपण बसायचे आहे आणि मनोभावी माता लक्ष्मीला पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, तुझी कृपादृष्टी आमच्यावर सदैव राहू दे, तुझा वास आमच्या घरामध्ये असाच राहू दे, अशी मनोभावे देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि ती मूर्ती दिवसभर किंवा रात्रभर त्या तांदळावर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे, पूजा विधी झाल्यानंतर आपण ती मूर्ती आहे त्या जागेवर पुन्हा परत ठेवायची आहे आणि ते तांदूळ घेऊन एका कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यास नक्कीच मदत होईल. हा खूप प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करून पाहावा. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यास मदत व्हायला लागेल. आणखीन एक कारण म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी का टिकून राहत नाही याचे खूप मोठे कारण म्हणजे काही स्त्रियांना खरंच माहीत नसतं की संध्याकाळच्या वेळे झाडून काढू नये. आपले घर संध्याकाळच्या वेळे कधीही झाडायचे नाही, कधीही लोटायचे नाही. काही स्त्रियांना खरंच माहिती नाही की ही वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सायंकाळच्या वेळेस येत असते, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण न कळपणे संध्याकाळच्या वेळी आपली घर स्वच्छ करत असतो, पण असे करायचे नाही. दिवे लागण्याच्या वेळी आपण कटाक्षाने हे काम टाळायचे आहे. असे जर तुम्ही केलात तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करेल. तर स्वामी भक्त हो, आजचा हा उपाय तुम्हाला खरंच खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबविते. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.